हां, मी RB काळे, चिंतामणी कोचिंग क्लासेसमध्ये आठव्या वर्गाला इंग्रजी हा विषय शिकवतो. आज आपण फ्रेम the WH question हा ग्रामरचा भाग पाहणार आहोत. Frame the WH question हा ग्रामरमध्ये अतिशय इम्पॉर्टंट पार्ट असून प्रत्येक वेळेलाच एका मार्कासाठी हा नेहमी विचारला जातो. Frame the WH question म्हणजे काय? डब्ल्यू आणि एचने सुरू होणारे जे शब्द असतात किंवा त्याच्यापासून जे प्रश्न विचारलेले जातात त्याला frame the WH question असे म्हणतात. आपल्याला एक प्रकारचं विधानार्थी वाक्य दिलेलं असते आणि त्या विधानार्थी वाक्यामध्ये काही शब्दाखाली अंडरलाईन केलेली असते. ते अंडरलाईन म्हणजेच ते उत्तर असते. आपल्याला ते उत्तर येण्यासाठी योग्य त्या WH शब्दाने प्रश्न विचारणे गरजेचं आहे. आता for example, Lenin started the Great Revolution. लेनिनने महान क्रांतीची सुरुवात केली. Lenin started the Great Revolution म्हणजे लेनिनने महान क्रांतीची सुरुवात केली. The great revolution हे या वाक्यामध्ये उत्तर आहे. The great revolution हे या वाक्यामध्ये उत्तर आहे. तर आपल्याला असा WH शब्द शोधायचा आहे की जेणेकरून the great revolution हे उत्तर आपल्याला भेटलं पाहिजे. मग लेनिनने कशाची सुरुवात केली? लेनिनने कशाची सुरुवात केली असं जर विचारलं आपण तर for example the Great Revolution हे उत्तर आपल्याला भेटते. आता फॉर एक्झाम्पल समजा पहिले WH शब्द what येईल, WHAT, what, what. आता या वाक्यामध्ये WH शब्द, WH interrogative करताना पहिले आपल्याला प्रथम WH शब्द घ्यावा लागतो, नंतर टू बीचे किंवा टू डूचे रूप घ्यावे लागते, नंतर सब्जेक्ट, नंतर वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट अशी ही सुरुवात असते. परंतु या वाक्यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे टू बीचे रूप आलेले नाही आणि म्हणून आपल्याला काय करावं लागेल? क्रियापदाच्या काळानुसार टू डूचे रूप घ्यावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी जर क्रियापदाला for example ED, D, T, N आणि EN हे सफिक्स जर आले असतील तर डीड घ्यावा लागेल. यस आणि ES हे जर प्रत्यय आले असेल तर डज घ्यावं लागेल आणि हे दोन्ही प्रत्यय जर नसतील तर आपल्याला डू घ्यावा लागते. आणि म्हणून या प्रथम वाक्यामध्ये क्रियापदाला ED असल्यामुळे आपल्याला काय घ्यावं लागेल? डीड घ्यावं लागेल. What did, what did, नंतर सब्जेक्ट कोण आहे? Lenin. What did Lenin start? START.
आणि शेवटी क्वेश्चन मार्क. आता फॉर एक्झाम्पल इथं डीड घेतल्यामुळे क्रियापदाला आपल्याला मूळ रूपात आणणे गरजेचं आहे. म्हणजे आपलं उत्तर काय होईल? What did Lenin start? म्हणजे लेनिनने कशाची सुरुवात केली? तर उत्तर आपल्याला येईल the great revolution. तर अशा पद्धतीने frame the WH question म्हणजे कोणत्याही वाक्याला इंट्रॉगेटिव्ह फॉर्ममध्ये चेंज करणे, त्याला फ्रेम the WH question असं म्हणतात. आता दुसरं वाक्य बघा. He went to the hospital. He went to the hospital. तो हॉस्पिटलला गेला. आता या वाक्यामध्ये अंडरलाईन केलेले शब्द हे ठिकाण दर्शवतात. अंडरलाईन केलेले शब्द हे ठिकाण दर्शवतात आणि म्हणून ठिकाण दर्शवण्यासाठी शब्द जो WH शब्द आहे तो आहे व्हेअर. व्हेअर म्हणजे प्लेस किंवा ठिकाण, यासाठी तो यूज केला जातो. आता फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपल्याला प्रथम काय करावं लागेल? व्हेअर घ्यावं लागेल. या ठिकाणी सुद्धा या वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टू बीचं रूप नाही आहे आणि म्हणून टू डूचं रूप योग्य ते क्रियापदाच्या काळानुसार काय करावं लागेल? टू डूचं रूप घ्यावं लागेल. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी डीड घ्यावं लागेल, कारण वेंट हे V2 आहे, वेंट हे V2 आहे आणि म्हणून आपल्याला डीड घ्यावं लागेल. व्हेअर did he, नंतर सब्जेक्ट ही आणि गो, म्हणजेच काय होईल? तो कोठे गेला? तर उत्तर आपल्याला येईल तो हॉस्पिटलमध्ये गेला. तो कोठे गेला? तर उत्तर काय आलं आपल्याला? हॉस्पिटलमध्ये गेला. अशा पद्धतीनं आपल्याला अंडरलाईन केलेले शब्द जर योग्य माहीत असतील तर WH शब्द शोधणं हे अवघड नसते. आता तिसरं वाक्य बघा. I met him on Sunday. मी त्याला रविवारी भेटलो. मी त्याला रविवारी भेटलो. कधी भेटलो? रविवारी. रविवार हा एक टाईम आहे, एक दिवस आहे, ऑन संडे. आणि म्हणून आपल्याला WH शब्दापैकी when, when म्हणजे केव्हा, व्हेन म्हणजे काय येईल? केव्हा. तर याही वाक्यामध्ये पहिले जसे दोन वाक्य होते त्या तिसऱ्याही वाक्यामध्ये कोणत्याही प्रकारचं टू बी स्वरूप आलेलं नाही आणि म्हणून आपल्याला यासुद्धा वाक्यामध्ये या क्रियापदाच्या काळानुसार काय करावं लागेल? टू डूचं रूप घ्यावं लागेल. आणि हे V2 आहे म्हणून when did, पहा when did. आता या ठिकाणी आय हा सब्जेक्ट आहे, स्वतःला आपण प्रश्न विचारू शकत नाही आणि म्हणून कधी या आयच्या ऐवजी यू घेतला तरी चालेल किंवा आयला आय कायम ठेवला तरी चालेल, परंतु when did I meet, पहा when did I meet, when did I meet him, मी त्याला केव्हा भेटलो, म्हणजे उत्तर येईल आपल्याला ऑन संडे, म्हणजे रविवारी मी त्याला भेटलो. अशा पद्धतीनं frame the WH question हा अतिशय इम्पॉर्टंट आणि सहज सोपा सहजगत्या समजणारा विषय आहे. आता तिसरं पहा, She drives her car very carefully. ती तिची कार अतिशय सावधगिरीने चालवते. ती तिची कार अतिशय सावधगिरीने चालवते. ती कशी चालवते?
सावधगिरीने. म्हणजे जर हाऊ हा शब्द मॅनर आणि रीत, पहा, हाऊ हा शब्द मॅनर किंवा रीत किंवा पद्धत यासाठी यूज केला जाते. आणि म्हणून या वाक्यामध्ये जर आपण हाऊने प्रश्न जर विचारला तर आपल्याला या वाक्यामध्ये व्हेरी केअरफुली हे उत्तर सहजगत्या येत असते. आता पहा, पहिले काय घ्यायचं? हाऊ घ्या. नंतर या वाक्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं टू बीचं रूप आलेलं नाही आहे, म्हणून क्रियापदाच्या काळानुसार आपल्याला इथं टू डूचं रूप घ्यावं लागेल. तर या क्रियापदाला यस किंवा ES प्रत्यय आहे, म्हणजेच आपल्याला काय घ्यावं लागेल? डज घ्यावं लागेल. आणि म्हणून मी या ठिकाणी डज घेतला. How does, नंतर सब्जेक्ट कोण आहे? सी. पहा, how does she, नंतर वर्ब ड्राईव्ह, याच्यातला यस हा प्रत्यय निघून जातो कारण इथं आपण डज घेतलेला आहे. म्हणून how does she drive, DRIVE, her car, her car, ती तिची कार कशी चालवते? तर आपल्याला उत्तर येते व्हेरी केअरफुली, अतिशय सावध पद्धतीने. म्हणजे अशा पद्धतीने आपण सहजगत्या कोणताही फ्रेम the WH question म्हणजे काय, ॲसर्टिव्ह जे काही सेंटेन्स दिलेलं असते त्या वाक्याला इंट्रॉगेटिव्हमध्ये चेंज करणे म्हणजे ज्याला frame the WH question असे म्हणतात. फक्त आपल्याला पूर्ण डब्ल्यू आणि एच या शब्दाने सुरू होणाऱ्या शब्दांची माहिती, त्यांचे उपयोग माहीत असणं गरजेचं आहे. Okay, next day. Okay, we will be continue the next part on tomorrow, today, tomorrow. We will be continue the next part of the WH question on the next day. Okay.